आम्हाला आमच्या आरोनी आमच्या लोकांना सही शिक्क्या सहित मशिनीच्या नंबरासहित दिली. जेव्हा आता मशीन ओपन केलं, त्या ओपन करत असताना नंबर हा नंबर मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे, तो होत नाही. जर समजा त्यांनी ही लिस्ट आम्हाला दिल्यानंतर मशिनरी बदलल्या, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, आपण समजून घेऊ, तर मग ती बदललेली लिस्ट आम्हाला का देण्यात आली नाही? आणि ते सांगतात एखादी प्रिंट मिस्टेक होऊ शकते. I am agree, एक मशीन होईल, सात सात आणि आठ आठ मशीन प्रिंट मिस्टेक होतात,
तेरा तेरा मशीनी आपल्या राऊंडला.
तेरा तेरा बारा बारा मशीन प्रिंट मिस्टेक होऊ शकत नाही. आणि ते सांगतात पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार. तर मी त्यांना सांगितलेले, एक तर तुम्ही लेखी द्यायचं की आमचं एक्स्ट्रा आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय, मग बघतो आम्ही. ही अशा पद्धतीने आम्ही मोजणी थांबवलेली आहे. ज्या मशिनी आमच्याकडे रजिस्टर केलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या सही शिक्क्यानी, त्या मशिनीच बदलल्यात, तर हे मतदान कुणाचं आहे? मग कुणाचं का बदललं तुम्ही? कुणी अधिकार दिला तुम्हाला? आणि जर बदललं तर रात्रीतनं तुम्ही बोलवायला पाहिजे होता उमेदवार. आम्ही रस्त्यावर तिथं पडलोच ना तुमच्या इथं.
हे काही मशिनींवर रिपेअर लिहिले, रिपेअर.
म्हणजे उमेदवारांना न सांगता मशीन बदललेत का?
एक्झॅक्टली. आणि का बदलल्या ते काय त्यांचं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जर टेक्निकली प्रॉब्लेम आले तर आम्ही समजू शकतो की तुम्ही बदलल्या, मग ही बाबा मशीन बदलली, त्याच्याऐवजी ही दिली, ती नवीन लिस्ट आम्हाला द्यायची होती. तुम्हाला ताण होता, तुम्ही झोपले नाही आणि तुमचं हे झालं आणि ते पूर्ण करायचं, त्याच्यासाठी नाहीये निवडणूक. निवडणूक ही संविधानाने लोकशाहीने पारदर्शकपणेच झाली पाहिजे. आता कुणाचं चालणार नाही, कमळ नाही, फुमल नाही, तुमल नाही. आणि जर त्या लोकांनी जर तुम्हाला सांगते प्रेशर आणलं तर डबल प्रेशर आपण आणायचं श्रीलंकेसारखं यांच्यावर. बघू पोलीस पण काय करतात ते.
रुपाली ताई तुम आगे बढ़ो.
जे करायचं कायद्याने करायचं. आणि कुठल्या कार्यकर्त्यांनी, एक कार्यकर्ता बोलत असताना दुसऱ्यांनी बोलू नका. जर पोलिसांनी आपल्यावर दबाव आणला किंवा आरोनी दबाव आणला मग कुणाला सोडायचं नाही. मग वर्ष झालं तरी जेलमध्ये जाईल, पण यांना सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही. आई जगदंबाची शपथ घेऊन सांगते.
त्यात अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिले? तुम्ही म्हणले जिल्हाधिकाऱ्याला बोलवा, अधिकारी.
आरोंना आम्ही सांगितलं की हा आमचा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे, आमचं ऑब्जेक्शन आहे, त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या.
त्यांचं काम आहे आमचं टेक्निकली आम्हाला उत्तर देणं. ते म्हणतात प्रिंट मिस्टेक आहे, ते म्हणतात नाही नाही हे बरोबर आहे, मी चालू करणार. मग आम्ही त्यांना म्हणलं ठीक आहे, तुम्ही चालू करता म्हणलं ना, आम्हाला लेखी द्या की आम्ही हा हे ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही म्हणताय मी चालू करणार. लक्षात घ्या, एकदा झाल्यानंतर कोर्टात जाणार, ते सिद्ध होणार नाही पाहिजे आम्हाला.
तुमच्या
म्हणजे त्याच्या आधी त्यांचं ते करून घेणार आणि आपल्याला कोर्टाच्या फेऱ्या लावाव्या लागणार. मी वकील आहे, मला नाही पैसे लागणार, माझा वेळ जातो. तुमच्या सगळ्यांना तर लागणार का नाही?
तुमच्यात आणि
कुणी
नाही
नाही रे करणार, गेले तिथं.
तुमच्यात आणि पोलिसांमध्ये सुद्धा बाचाबाची.
नाही नाही, पोलिसांना आम्ही सांगितलंय, तुम्ही पोलिसांना पोलिसांना आम्ही सांगितले आरोपचं ऐकून तुम्ही बेकायदेशीर प्रक्रियेला बळी पडू नका, नाहीतर मग आमचा उद्रेक झाल्यावर त्याला कारणीभूत पोलीस प्रशासन असेल.
पोलीस दबाव आणतात असंच तुम्ही म्हणा.
पण पोलिसांनी कायदेशीर मार्गानेच आम्हाला सगळ्यांना, म्हणजे आम्हाला पण आणि आरोला पण, न्यायाच्या प्रक्रियेतच प्रक्रिया पूर्ण करण्याचे त्यांचं कर्तव्य आहे. नाहीतर सगळे जेवढे पोलीस आहेत सगळे तुम्ही शूटिंग काढा, त्यांच्यावर पण मी रिट दाखल करेन.
बरं, गणेश माईक गणेश माईक नाही.
माईक दे, माईक बोलून ही दे, ही लिस्ट
काय झालं भोकरे, तुम्ही बी मध्ये होतात,
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट.
दे मला आज पाहिजे.
तुमच्या अंगावर पोलीस आलेले पण दिसले, काय झालं नेमकं, काय गोंधळ?
नाहीये.
नमस्कार. आता पहिली फेरी झाली.
हा.
पहिल्या फेरीमध्ये चोवीस टेबल लागले, तर चोवीस बूथ खोलले होते. त्या चोवीस बूथ पैकी तेरा मशीनी बदललेल्या आहेत. आज चोवीस पैकी तेरा मशीनी जी यादी दिलेली आहे ही आरोच्या सैनी प्रसिद्ध झालेली यादी आहे. आरोच्या सैनी प्रसिद्ध झालेली यादीमधल्या चोवीस पैकी तेरा मशीनी बदललेल्या आहेत. त्याचा आम्ही त्यांना जाब विचारला तर ते म्हटलं चुकून झालेल्या आहेत त्या.
एक होऊ शकते.
एखादी मशीन झाली, रिपेअरिंग झाली, काय झाली होऊ शकते. चोवीस पैकी तेरा मशीनी बदलू शकत नाही. ज्या यादीवरती आम्ही राहतो, आम्ही सतरा सतरा अठरा अठरा वर्ष जनतेची कामं करतोय, लोकांचे प्रश्न सोडवतोय. जो उमेदवार माहित नाही त्या उमेदवाराला तीनशे मतं पडतात. आमच्यासारख्या गल्लीतल्या कार्यकर्ते, आमच्या बरोबर जिथं शंभर शंभर आमचे कार्यकर्ते, त्या यादीवरती जर आम्हाला पन्नास मतं साठ मतं पडत असतील तर या निवडणूक प्रक्रियेवर आमचा विश्वास राहिलेला नाही. आम्हाला सर्व विरोधी पक्षांची मागणी आहे की ही निवडणूक प्रक्रिया रद्द झाली पाहिजे. आम्हाला बिलकुल विश्वास राहिलेला नाही. आणि जर पोलिसांनी दादागिरी केली तर इथं उद्रेक होणार आहे, आम्ही सोडणार नाही. आमच्यावर गुन्हे दाखल केले, आम्हाला अटक केली तरी चालेल, पण आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही हे पुढे चालून देणार नाही.
बंद करणार
अरे बंद, बंद, बंद. ही दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही. आणि शंभर टक्के ही बोगस निवडणूक प्रक्रिया आहे. पूर्ण प्रशासन, पूर्ण सगळी लोक या भाजप लोकांना पाठिंबा देतात, असं होऊ शकत नाही साहेब. आम्ही बी काम करणारे कार्यकर्ते,
म्हणजे आरोंनी दिलेले हे कारण तुम्हाला योग्य वाटत नाही का?
अजिबात नाही. फेक हे सगळं. आरोची पण मिली बघत आहे. आता बंद पाडलेली आम्ही प्रक्रिया आणि चालू होणार नाही जोपर्यंत जुन्या मशीनी आणत नाही. जुन्या मशीनीला काय झालं त्याचा तपास येत नाही. आज एकच फेरी झाली साहेब, सकाळपासून एक फेरी झाली. चोवीस टेबल मधनं तेरा मशीनी बदललेल्या आहेत.
या
असं होऊ शकत नाही.
नाही नाही, जो ऐका ना, हो, तो जो तिथला आमचा जो हे असतो ना, त्याचा सी फॉर्म भरलेला आहे ना, त्या सी फॉर्म वर ज्या मशीनचा नंबर तो नमूद केलेला आहे ती मशीन नंबर आणा ना.
प्रक्रियेला तुम्ही फेक विचारता असं वाटत नाही का?
ठीक आहे. पोलीस आणि अधिकारी मोठे तुमच्यात गोंधळ झाला, तुमच्या अंगावर पण आले.
पोलीस पोलीस आमच्या कार्यकर्त्यांना हाणामारी करण्याचा प्रयत्न करतात ते. आम्ही पोलिसांना सांगितलंय, तुम्ही का नाही आम्हाला बोलून द्या, आमचा हक्क आहे, जे चुकीचं आहे तिथं बोलायचं आमचा हक्क आहे. पोलीस आम्हाला आरेरावी करतात ते, आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात ते, पण आम्ही ऐकणार नाही साहेब. आम्ही केसेस, आम्ही मनसेवाले, केस तर केस, पण आम्ही ऐकणार नाही. हा विषय आम्ही हाणून पाडणार.